नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. साहेबांनी शिंदेंची भेट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट का घेतली, हाच एकमेव प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहे. तब्बल दोन वेळेला साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. हा प्रश्न जसा तुमच्या आमच्या मनात आला तसा प्रश्न पत्रकारांच्या सुद्धा मनामध्ये आला आणि पत्रकारांनी हा प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारला की दोन वेळेला का बरं भेट घेतली असावी मुख्यमंत्र्यांची साहेबांनी. तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले, मला माहित नाही, मला त्यांनी सांगितलं नाही, मला काही बोलले नाहीत, माझं काही बोलणं झालं नाही, असं सांगून तो वेळ मारून न्यायचा प्रयत्न केला. आता उद्धव ठाकरेंना माहित नाही शरद पवार एकनाथ शिंदेंना का भेटले. शरद पवारांनी सांगितलेले मुद्दे काही वेगळेच होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः शरद पवार का भेटले हे सांगणार नाही. मग यावर खल, चर्चा, उपचर्चा, वाद, प्रतिवाद, संवाद आणि मग अनेक तर्क होतीलच की. शरद पवारांच्या कोणत्याही कृतीचे वेगवेगळे अर्थ काढले जातात आणि त्या अर्थांच्या मधून लोकांची मांडणी चालू असते. एकीकडं उद्धव ठाकरे दिल्लीत जाऊन काँग्रेसशी अत्यंत जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे काँग्रेसनं कितीही लाथाडलं, कितीही इज्जत दाखवून दिली तरी तरीही उद्धव ठाकरे काँग्रेसच्या नेत्यांना भेटतात. म्हणजे अगदी खरगेंच्या घरी जातात, राहुल गांधींची खरगेंच्या घरी भेट घेतात, बाकी नेत्यांना भेटून घेतात. हे सगळं आपण गृहीत धरूया की असं होत असतं. चला, एकीकडं उद्धव ठाकरे काँग्रेसच्या नेत्यांशी जवळीक साधत असतात, शरद पवार शिंदेंच्या भेटीला जातात आणि महायुतीमध्ये काही वेगळंच चालू असतं. मग शरद पवार शिंदेंच्याकडं असा कोणता प्रस्ताव घेऊन गेले होते का ज्यामुळं महायुतीमध्ये शंकेचं वातावरण निर्माण होईल? शरद पवार असा काही प्रस्ताव घेऊन गेले होते का की ज्यामुळं उद्धव ठाकरेंचं पवारांच्या गळ्यात अडकलेलं लोढणं दूर करता येऊ शकेल? चर्चा तर कितीही होतील, काही होतील. मग माझ्या डोक्यामध्ये जागा वाटपाचं सूत्र घोंगावू लागलं आणि या सूत्राच्या मध्ये, सूत्र म्हणजे बातम्याची सूत्र नाहीत, जागा वाटपांचं सूत्र, आणि या सूत्रांच्या मध्ये साहेब काय गेम करू शकतात याचा अंदाज येऊ लागला.
बघा, नीट बघा, विधानसभेच्या जागा पक्ष वाढले म्हणून काही वाढणार नाही. त्या आत्ताच्या घडीला पुढच्या निवडणुकीपर्यंत तरी दोनशे अठ्ठ्याऐंशीच राहतील, म्हणजे वेगळं काही वाढण्याची शक्यता नाही आहे. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागामध्ये तीन तीन चार चार पक्षांच्या युत्या आणि आघाड्या होत आहेत. यात कोणत्याही पक्षाला जास्त जागा लढवायला मिळणं अवघड आहे. ती शक्यता भारतीय जनता पक्षाकडे एक दिसते आणि काँग्रेसकडे एक दिसते की ते शंभरच्या वर जागांवर लढवतील. बाकी पक्षांना शंभरचा आकडा गाठणं सुद्धा अवघड आहे. सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर या रेंजमध्ये सगळे पक्ष लढताना दिसणार आहेत. मग तो राशप असो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, शिवसेना असो की शिवसेना युबीटी असो, मग प्रत्येकाने आपापलं निशान फडकवून मनसेने सुद्धा दोनशे जागांचा दावा केला आहे, पण दोनशे जागांवर मनसेला उमेदवार मिळणार आहेत का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं शंभरच्या वर लढणारे दोनच पक्ष असतील असा माझा अंदाज आहे. एक म्हणजे भाजप, दोन म्हणजे काँग्रेस, ज्यांच्या विजयाच्या शक्यता जास्त आहेत. नाही म्हणायला प्रकाश आंबेडकरचा दावा करू शकतात, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी सुद्धा लढू शकतात, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे ऐंशी ठिकाणी डिपॉझिट जप्त होतं, त्याचं काय हा प्रश्न कोणी विचारत नाही. असो, बाकी त्याबद्दल आपण फार चर्चा विस्तारानंतर करू. जेव्हा लढायला जागा कमी मिळणार आहेत तेव्हा जिंकायला जागा कमी मिळणार आहेत, आणि जिंकायला कमी मिळणार आहेत तेव्हा पाडायला जागा जास्त मिळाल्या पाहिजेत, हे गणित पवार साहेब करू शकतात. लढता येत नसेल, जिंकता येत नसेल तर पाडता आलं पाहिजे. झाडाच्या बुडाशी पार घालून मोरचूद घालण्याची आयडिया देणारे साहेब महाराष्ट्र भवनला कोणतं झाड कसं वाळवायचं याचं उत्तम टेक्निक साहेबांच्याकडे आहे. दोन हजार एकोणीसला हेच टेक्निक साहेबांनी वापरलेलं होतं. दोन हजार एकोणीसला हेच टेक्निक. आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदे यांना मिळणाऱ्या जागांचा अभ्यास आपण करू. चाळीस आमदार स्वतः एकनाथ शिंदेचे आहेत, दहा त्यांना अपक्षांनी पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे चाळीस अधिक दहा अशा पन्नास जागा एकनाथ शिंदेच्याकडे आहेत. म्हणजे या पन्नास विन झालेल्या जागा एकनाथ शिंदेना द्याव्या लागतील. त्यानंतर अजित पवारांनाही अशा चाळीस जागा त्यांनी आणलेल्या आमदारांच्या द्याव्या लागतील. पन्नास आणि चाळीस नव्वद जागा गेल्या. भाजपचे एकशे पाच आहेत, म्हणजे भाजपला एकशे पाच पंच्याण्णव एकशे पंच्याण्णव जागा संपल्या. एकशे पंच्याण्णव मध्ये भाजपच्या वाट्याला दहा बारा अपक्ष आहेत, म्हणजे जवळपास दोनशेच्या वर जागा संपल्या. दोनशे सहा, दोनशे सात, दोनशे आठ धरू आपण.
आता ऐंशी जागा उरल्या, ऐंशी जागांची विभागणी करावी लागेल. मग ती समसमान जरी केली तरी साधारणतः पंचवीस सव्वीस सत्तावीस जागा एका पक्षाच्या वाट्याला येतील. म्हणजे एकनाथ शिंदेच्या वाट्याला येणाऱ्या जागा पंच्याहत्तर, अजित पवारांच्या पासष्ट आणि उरलेल्या भाजपकडं. आता एकनाथ शिंदे भाजपच्या जागा कमी करून स्वतःकडं अधिक घेतील तर बरं असं शरद पवारांना वाटतं. का बरं? भाजप जितक्या कमी जागा लढेल तितकी भाजपची विजयाची शक्यता कमी होईल. म्हणजे समजा असं गृहीत धरूया की भाजपकडचे एकशे तेरा आणि मिळणारे सत्तावीस असा विचार केला, एकशे तेरा अधिक स्वतःचे पाच म्हणजे एकशे साधारणतः अठरा एकोणीस असं काहीतरी होतात, वीस आपण गृहीत धरू, एकशे वीस अधिक सत्तावीस एकशे सत्तेचाळीस. भाजप दीडशे जागा लढवू नये, कारण भाजप दीडशे लढवील तर भाजप शंभरच्या आसपास जागा जिंकून आणील, म्हणजे भाजपची सत्ता यायला मोकळं. पवारांना हे नको आहे. म्हणून एकनाथ शिंदेंना ते प्रस्ताव द्यायला गेले असावेत की बाबा तू जागा वाढवून माग, म्हणजे भाजपच्या जागा कमी होतील, तुम्ही जागा वाढवल्या तर मी तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. सहकार्य कसं? जिथे एकनाथ शिंदेंच्या उमेदवारांची, शिवसेनेच्या उमेदवारांची लढाई उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेसोबत होईल, तिथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बंडखोर उभे राहून उद्धव ठाकरेच्या गटाच्या उमेदवाराला मारक ठरतील आणि पर्यायाने एकनाथ शिंदेंचा उमेदवार विजयी होईल. अट काय? तुम्ही नव्वद शंभर जागा लढा. नव्वद शंभर जागा लढा असं म्हटलं की दादा नाराज, अजित पवार नाराज, त्यामुळे महायुतीत कुरबुरी, भाजपच्या विजयाच्या शक्यता कमी झाल्या, त्यामुळे मोठा शत्रू आपोआप नामोहरम झाला. आणि एकनाथ शिंदेच्या समोर प्रस्ताव हा की तुमच्या पंचवीस जागा निवडून आणायला मी मदत करील, भलेही उद्धव ठाकरेंचं वाटोळं झालं हरकत नाही, भलेही हरकत नाही, कारण शरद पवारांना उद्धव ठाकरेंना जे वापरायचं होतं ते वापरून झालंय. हा, जिथे वापरायचं होतं तिथे वापरून झालंय, आता गरज नाही उरलेली. ते आता नवा डाव खेळतात, नवा माणूस बघतात, नव्या ठिकाणी काहीतरी खेळ करू पाहतात. म्हणून मग एकनाथ शिंदेच्या समोर अधिकच्या जागा मिळवा, अधिकच्या जागा लढवा, तुमच्या काही जिंकून यायला, उद्धव ठाकरेंच्या काही पाडायला मी तुम्हाला मदत करेल आणि त्याच मदतीत तुम्ही ऐंशी नव्वद जागा लढाल तेव्हा तीस चाळीस जागा जिंकाल, मीही ऐंशी नव्वद जागा लढणार आहे, मीही चाळीस पन्नास जागा जिंकणार आहे, आपण दोघे मिळून शंभर होऊ आणि शंभर मिळून पुढे काहीतरी आपण करू शकतो. दोन हजार एकोणीसचा खेळ.
एकनाथ शिंदे या प्रस्तावाला समर्थन करतील की नाही माहित नाही, माहित नाही, पण उद्धव ठाकरेंना सोडण्याची तयारी मात्र साहेबांनी केली आहे एवढं नक्की आहे. म्हणूनच ते दोन दोनदा भेटलेले असावेत हे बाकी सगळ्यांना कळतंय, पण उद्धव ठाकरेंच्या लक्षात येत नाही. हेच उद्धव ठाकरेंचं आणि त्यांच्या पक्षाचं दुर्दैव आहे. इतकंच. नमस्कार.